एका मुलीचं लगीन होणार आहे नाही का?
काय म्हणते ती? रमा, ए रमा, उठा उठा उठा. हो, लवकर तयार करा तिला.
हां हां करते.
तुमच्या लाडानं शेफारली. 15 वर्षाची घोडी झाली. उद्या सासरी जाणार तेव्हा अशीच झोपणार का? बाहेर जाणं शहर पाहुणे मंडळीची सोय बघायला जातोय आम्ही.
हां.
ए आई, मला झोप येते ग. अगं अगं फक्त 5 मिनिटं पडू देत ना प्लीज.
अगं
तू पण जवळ बस ना माझ्या. आई, मला सासरी झोपू देतील ना ग? अगं मला शाळेत जायला मिळेल ना? तिथे माझ्या मैत्रिणी असतील का?
अगं बाई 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 बाई, अगं उठल्या उठल्या किती प्रश्न विचारतेस तू? हां, चल उठ बघू, तोंड धुवून तयार हो. 8:30चं मुहूर्त आहे बाई, आत्ता 6 वाजलेत. रोज 8पर्यंत अंथरुणात लोळत पडतेस, आता असं चालणार नाही बरं का. अगं मी तुझ्या एवढी होते तेव्हा मला गौतमच्या वेळी दिवस गेले होते बघ.
काय म्हणजे तुला 15व्या वर्षी गौतम दादा झाला?
नाही तर काय.
बापरे, माझी तर झोपच उडाली आहे. आई, अगं पण आता जमाना बदललाय. आम्हाला शाळेत शिकवतात बालविवाह कायद्याने गुन्हा आहे. मग तुम्ही असं का वागताय?
आता काय सांगू तुला, अगं आपल्यामध्ये असं चालत नाही पोरी. हे बघ, तू मोठी झालीस तर कोणी आपल्या जातीत लगीन करणार नाही बघ तुझ्याशी.
अगं पण मला खरंच लग्न नाही ग करायचं. अगं मला शिकायचंय.
काय चाललंय काय चाललंय?
बाबा,
अजून तयार नाही झाली होय? लवकर तयार करा तिला. रमा, तुला जे काय करायचं ते सासरी जाऊन नवऱ्याच्या मर्जीनं कर. इतका चांगला इंजिनियर नवरा मिळतोय. चला आटपा लवकर आटपा.
आई ग, अगं अगं हा कायद्याने गुन्हा आहे. मला माझ्यापेक्षा 9 वर्षांनी मोठ्या त्या मुलाशी लग्न नाही करायचं. अगं आई, मला शिकायचंय, हुंदडायचंय, खेळायचंय, मैत्रिणींबरोबर फिरायचंय. नको ग मला अशी कोंडूस. अगं तुझं लहानपण आठव. जग बदललं तरी आपण का ग असे? तुला नव्हता आला रडू? आई, आई तुझी अवस्था आठव, मगच मला सासरी पाठव. आई, आई प्लीज.
अगं पोरी घबरा. हे बघ, हे सगळं आपल्या हाती नसतं ग. आपल्याला ज्या समाजात राहायचं त्या समाजाच्या रीती पाळाव्या लागतात. आणि शिकून तरी मुली काय करतात मला सांग बघू. हां, चूल आणि मूल एवढंच ना बघा. प्रत्येक बाईच्या वाट्याला येतच बघ. अगं लहानपणी लगीन केलं तर तुला त्या घरची पण चांगली ओळख होईल. शहाणी माझी बाई ती. हे बघ, चल उठ बघू आता, तुझ्या मैत्रिणी पण येतील इतक्यात. हां, अगं ती बघ यशोदा पण आली बघ. यशोदा ये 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 बाई, लवकर ये. चल लवकर तयार कर बघू रामाला. हां, हे बघ मी जरा इतरांच्या नाश्त्याची व्यवस्था करायला जाते बरं का, आलेच मी.
तू आता हट्ट करू नकोस हं. त्यांच्या म्हणण्याप्रमाणे तयार हो. एक एक मिनिट थांब, जरा दार लावून घेते.
रमा, तुझी चिठ्ठी मी सखी मंडळात सुजाताताईंना दिली.
खरंच येतील त्या? सोडवतील का ग मला? आईबाबांना खूप अपमानास्पद वाटेल. ते ठेवतील मला घरात?
अगं काळजी करू नकोस. तयार हो, आम्ही बाहेर सगळी तयारी केली आहे.
ठीक आहे. यशोदा, तुला गच्च मिठी मारावीशी वाटतेय. तू किती चांगली आहेस ग.
पुरे, कुणाला कळण्याआधी तू शहाण्यासारखी वागते असं दाखव.
चला चला, पोरीला मांडवात आणा, घटिका भरत आली आहे. अहो ते मामा कुठं गेले मामा? अहो ते कोण आहे हो भाऊसाहेब? ते बघा, मुलीच्या मामाला बघा, तर मुलीला आणा.
हो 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 हो, अहो पोरीचे मामा आतच आहेत की, आणतात ना तिला, आणतात.
अहो इथं मुहूर्ताची वेळ होत आली आहे. चला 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 चला, सुरू करा. हा चला.
आले बघा, आले बघा. ये रमा, ये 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 बाळा, अशी समोर ये, <laughs> अंगाशी या पाटावर उभी राहा. हा.
आली का? हा चला, उभी करा इथे. हा. तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चंद्रबलं तदेव.
बंद करा, बंद करा,
बालविवाह बंद करा, बंद करा, बंद करा, बालविवाह बंद करा,
बंद करा,
धिक्कार असो.
अगो बाई,
बालविवाह बंद करा,
मोर्चा आला म्हणायचा.
बंद करा.
मुलींना हे शिकायचं,
वस्तू सारखं नाही विकायचं, बंद करा, बालविवाह बंद करा.
अहो, ऐका ऐका, अहो, बघा, बापरे, मोर्चा आला दिसत्या. अरे सुजाता दिसत्या काहीतरी गडबड करणार. यांना सरकारनं डोसक्यावर चढवले.
अगो बाई, आली बरं काही.
लोकांची घर उद्ध्वस्त करतायत.
बंद करा, बंद करा,
बालविवाह बंद करा, बंद करा, बंद करा, बालविवाह बंद करा.
पाटील बुवा, हे लग्न होणार नाही. एवढ्या लहान वयात तिचं लग्न लावता तुम्ही? ती 18 वर्षाची झाल्यावर तिच्या लग्नाचं बघता येईल. तुम्ही हे लग्न आधी थांबवा, नाहीतर पोलीस सुद्धा येतील आणि लग्न थांबवतील.
पाटील बुवा, असले तमाशे आम्ही सहन करून घेणार नाही. आमचं पोरगा इंजिनियर आहे, अशा 56 पोरे मिळतील त्याला.
हो, पण 56 तोळे सोनं नाही मिळणार. काय हो, आपल्या पोराचं वय आणि त्या चिमुरडीचं वय बघितलं नाही तुम्ही? आणि काय रे पोरा, इंजिनियर झालास ना, आणि कायदे माहित नाहीत तुला?
हो बाई, मला सांगा, कायदे कोण पाळतं? नाही सांगा, कोण पाळतं? आणि तुम्ही कोण हो आमच्या या जातीच्या रीतिरिवाजात दखल देणाऱ्या? आ बघून घेईन मी सुद्धा. माझं लग्न मोडताय काय?
शांत व्हा, शांत व्हा जावई बापू, शांत व्हा. सुजाता, लहान तोंडी मोठा घास घेतेस होय? आमच्या इज्जतीला हात घालतेस.
मी उलट तुमची इज्जत वाढवते पाटील बुवा. अहो सोन्यासारखी पोरगी तुमची, बघा कशी भेदरून उभी आहे.
तिच्या खेळण्या बागडण्याच्या वयात तुम्ही संसाराचं ओझं लादताय तिच्यावर. कायदा मोडताय तुम्ही. कायदा मोडताना तुम्हाला नाही वाटलं ह्या देशात काय इज्जत राहील आपली म्हणून? 21व्या शतकात आहोत आपण आणि तरी आपल्या देशात 40% कुटुंबात बालविवाह होतात. तुम्ही गावचे पाटील, तुम्ही आदर्श ठेवायचा तर तुम्हीच रमाला आगीत ढकलतात.
बघून घेईन मी, बघून घेईन. मला कायद्याचा बडगा दाखवतेस होय? बघतो कशी रोखतेस लग्न. चालू द्या भटजीबुवा, म्हणा मंत्र.
हे बघा, शांतपणे लग्न थांबवा. पोलीस स्टेशनला मी रमाचं पत्र देऊन FIR नोंदवलाच आहे.
अगं आई ग, अगं पोरी काय येळ आणलीस आमच्यावरी? हा, शेण घातलंस की तोंडात? चार बुकं शिकलीस तर एवढं, आणि आता या सखीच्या नादाला लागून तू आई बाप जाती रिवाज सगळे विसरलीस. रमा, रमा पोरी, मी तुझ्या पाया पडते ग. आणि ए सुजाता, भवाने, चल हो चालते इथून.
गावात सखी योजनेच्या अंतर्गत मी काम करते. गावात समाज कल्याणाच्या कामामध्ये मला अशा बेकायदेशीर गोष्टींची माहिती पोलिसांना देण्याचा पूर्ण अधिकार आहे. तुम्ही सधन श्रीमंत आईवडील असून आपल्या पोरीला धोंड समजता. तुम्ही पाटील, गावातले लोक तुमचं अनुकरण करणार. मला वाटायचं राजस्थान, उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश इथंच फक्त बालविवाह होत असतील, पण महाराष्ट्रात जिथे सारडा कायदा आलाय, जिथे महात्मा फुले, आगरकर यांनी बालविवाहावर बंदी आणली, त्या महाराष्ट्रात हे प्रकार चालू आहेत.
हे बाई, बंद कर तुझी भाषणबाजी. एवढ्या लोकांमध्ये आमचा अपमान करतोय. चल जा, निघून जा. या पोरीला बी घेऊन जा, सांभाळ तिला. जा काय रमेश, तोंड काळा कर, चाल.
बाबा, बाबा नको.
चल,
आई ग, सांग ना बाबांना.
रमा, रमा बेटे,
तोंड दाखवू नको, चल.
नाही, मला नाही जायचं.
सुजाता अगं तू तरी सांग तिला बाई.
अहो अहो, हे असं काय करताय तिला?
सुजाता ताई.
सुजाता तू तरी सांग बाई तिला काहीतरी.
बाबा.
पोलीस पाटील, रमाच्या वडिलांना आणि होणाऱ्या सासरा नवऱ्याला पोलीस चौकीत घेऊन चला. मी रमाला घेऊन पोचते. रमा, अगं शांत हो, शांत हो पाहू. तू माझ्यासोबत राहशील, घाबरू नकोस. चल चल,
आई ग.
शांत हो. ये ये रमा, हे माझं घर. मागे शेत आहे. माझ्या 2 मुली आहेत. माझे पती पुण्याला भाजी विकण्याचा धंदा करतात, पण माझ्या कामाला त्यांचा पाठिंबा आहे.
आज बघ, सखी मंडळाची मीटिंग होईल, तिथे घेऊन जाते तुला. माझ्या मेघा नेहासारखीच तू आहेस मला. हे बघ, हे बघ रमा, रडू नकोस. ते आईवडील आहेत तुझे, ते येतील तुला घ्यायला. छान तोंड हातपाय धू, दोन घास पोटात घाल आणि मग शांतपणे झोप. शाळेत नेहमीसारखं उद्यापासून जायचं, कळलं ना?
मला भीती वाटते, सगळे मला काय म्हणतील? माझ्या नातेवाईकांची मुलं माझ्याच शाळेत आहेत, ते घरी सांगतील.
हे बघ, तुझा प्रश्न आम्ही सगळ्या मिळून सोडवू. काय सुनंदाताई, पंचक्रोशीतल्या सर्व सख्या जमल्या का?
हो, सगळ्या जणी जमल्या आहेत. चला लवकर, तुम्हाला बोलवायलाच आलोय आम्ही.
अगं अगं ती बघ, हे अगं सुजाता येते बघ, हे ते रमाला पण आणलंय सोबत.
मी म्हणते सखी योजनेत आपण पण काम करतो ना, पण आपण हिच्यासारखा आगाऊपणा तर नाही करत.
खरंच काय गरज होती तिला रमाचं लग्न मोडायची? सरकारी कायदा एकीकडे, पण जातीचे कायदे असतात ना. जाऊ दे बाई, आपण कशाला नाक खुपसायचं.
कोण नाक खुपसतंय?
छे बाई, कोणी नाही. अय्या, हीच रमा का बिच्चारी.
का ग तिला बिचारी म्हणता? तिने आपल्या सखी मंडळाला पत्र लिहून कळवलं म्हणून खरं तर ती धाडसी रमा म्हटलं पाहिजे. आज आपल्याला एक महत्त्वाचा निर्णय घ्यायचा आहे. आपण तिला पुण्यात बोर्डिंगमध्ये ठेवूया, तिथे तिचं शिक्षण पूर्ण होईल. सर्वांना मान्य आहे का निर्णय? का कुणाचं वेगळं मत आहे?
हो, मला वाटतं गावचे पुढारी आहेत पाटील, त्यांच्याशी वैर कशाला घ्यायचं? आपल्यावर पण अशी वेळ येईल की आपलेही नातेवाईक मुलींना लवकर उजवलं नाही तर शेण घालतील तोंडात.
सुजाताताई, आपल्या सखी मंडळात 2-3 जणींना जरी असं वाटत असलं ना, तरी बाकी आम्ही सगळ्या 20 गावातल्या सख्या तुमच्या सोबत आहोत. आपण आपल्यावर सोपवलेलं काम करतो, लोकांना जागृत करतो. समाज कल्याण खात्याकडे रमाच्या माहेरच्यांची सासरच्यांची तक्रार करावी का? तेव्हा त्यांना कळेल की आपण जे काम करतो आहोत ते जनतेच्या कल्याणासाठीच. शिवाय रमाला आपण बोर्डिंगमध्येच ठेवणार आहे.
रमा, कसं वाटतंय तुला आता?
तुमचं सखी मंडळ नसतं तर मला कुणी वाचवलं असतं? माझ्या मावशीच्या मुलीचं लग्न 13व्या वर्षी झालं. आम्ही लहान होतो, पण मला आठवतात तिचे डोळे, काळे काळे करुण गाईसारखे. 2 वर्षांनी तिचे वडील फ्रीज घेऊन देत नाहीत म्हणून तिच्या नवऱ्याने तिला सोडलं.
तसं म्हटलं तर किती लवकर मोठ्या होऊन जातात आपल्या पोरी. त्यांचं लहानपणच हरवून जातं. स्वप्न फक्त एकाच गोष्टीचं, आयुष्य फक्त एकाच व्यक्तीभोवती, नाती त्या व्यक्तीचीच आपली. आपण क्षणात आपलं नाव विसरून कुणाची तरी बायको, कुणाची सून, कुणाची काकी मामी बनतो. त्यांना वाटलं की हिने तिचे छंद जोपासावे, शिकावं, वाचावं तरच ते घडेल, अन्यथा मुकाट्याने जात्यात भरडायचं. ए रमा, या सगळ्यातून बाहेर पडण्यासाठी कितीतरी जणी इथे येतात. आम्ही बोलतो, सुखदुःख वाटतो, कमावण्यासाठी उद्योग करतो. तुझ्या वयाच्या मुलींना जे शिकायचंय त्यासाठी धडपडतो. स्वतःच्या पायावर त्या उभ्या राहाव्यात असं बघतो. तू एक धाडसी मुलगी आहेस. तू आता सखी मंडळातली छोटीशी सखी. सुनंदा, चल आपण हिला गाणं ऐकूया.
चला ग, म्हणूया गाणं.
धीर नको सोडू बाई बिकट तुझी वाट, तो दिवा मिणमिणता करेल तुझी साथ. तू उघडले ओठ आणि ओलांडला काठ, खोट्या इभ्रतीची तू सोडलीस गाठ. येतील श्वापदन रोखतील वाट, हो तू निर्भय ताठ कर चार हात. हो तू निर्भय ताठ कर चार हात. हो तू निर्भय ताठ कर चार हात.
ए, दारुगड चाले, आमच्या जातीच्या नियमांमध्ये तोंड घालते काय? नाक खुपसते. दारुगड,
अरे आमच्या गावात आमचाच कानून, सर्वांसमोर इज्जत उतरतो. बघ तुझी इज्जत उतरतो की नाही.
असं कर
दारुगाट,
सुनंदा, चारू, तुम्ही रमाला घेऊन मागच्या दारानं गीताच्या घरी पोचा. तिच्याबद्दल कुणाला संशय येणार नाही. जा जा, पळा लवकर. मी थांबते इथे. मी नाही घाबरत त्यांना.
ए दारुगड, दारुगड, ए दारुगड, ए,
कुठं आहे माझी पोर? बडवलीस आहे. माझ्या पोरीचं म्या काय बी करीन. तू का मध्ये पडली बोल? धरा रे धरा तुला.
खबरदार, जर कुणी माझ्या अंगाला हात लावाल तर खबरदार, खबरदार पुढे आला तर.
बघू आता कोण सोडवाय ते तुला.
पाटील, तुमची इज्जत तीच आमची इज्जत. आज हिची इज्जत वाचवायला कोणी येतं का बघतो आम्ही.
बांधा रे तिचा हातपाय, बांधा.
आ आ
ए,
धरा द्या.
ए, ए, कोणीतरी येत आहे. चला चला चला, अंधारातूनच पसारून घ्या. चला लवकर, चला चला.
सुनंदा, सुनंदा, मला पाणी पाणी दे ग जरा.
ताई, काय झालं हे? आपण तर काहीच गैर केलं नव्हतं, तरी आपल्याला ही शिक्षा. कुठं फेडतील ही असली पापं?
हे बघ, आधी आधी मला दवाखान्यात घेऊन चल. जर माझी वैद्यकीय तपासणी झाली नाही ना तर ते गुंड मोकाट सुटतील.
ताई, बंडूदादा, गौतम भाऊ सगळ्यांना निरोप पोचलाय, पण एकही ट्रॅक्टर द्यायला कुणी तयार नाहीये. पाटलाला घाबरतायत सगळे.
पण मला पोलीस पाटलाकडे ने, मी तिथं तक्रार नोंदवीन.
कसं सांगू ताई, तिथं कुलूप लावून पोलीस पाटील दुसऱ्या गावाला निघून गेलेत.
माझ्या त्राण नसला ना सुनंदा, तरी गौतम दादाकडची बैलगाडी आणायला सांग. आपण तहसील कचेरीपर्यंत जाऊ.
ताई,
ऐक,
गौतम दादा आले. हं, हां, असा हात द्या, आपण कपडे बदलून टाकू तुमचे.
अगं त्यांनी माझी लाजच काढली सारी. कपडे बदलले ना तर डॉक्टर म्हणतील कसा विश्वास ठेवायचा. ह्या दुनियेत सर्वांना पुरावा लागतो, पुरावा. पण मी अशी खचणार नाही. मी कोर्टात जाईन. माझ्या रक्ताच्या शेवटच्या थेंबापर्यंत मी लढेन.
अरे पाटलाच्या विरुद्ध खटला आहे ना, पाटलाच्या विरुद्ध एवढा नामी खटला,
ऑर्डर ऑर्डर
एवढा नामी खटला.
Order order. आज या कोर्टात महाराष्ट्र राज्य विरुद्ध पाटील आणि त्यांच्या 5 सहकाऱ्यांचा खटला चालणार आहे.
सुजाता सोनवणे हाजीर हो. पाटील बुवा हाजीर हो.
न्यायाधीश महाराज, सुजाताताई समाज कल्याण खात्यातर्फे नेमलेल्या सखी योजनेतील सखी म्हणून काम करतात. बालविवाहावर बंदी असल्याने त्यांनी पाटील बुवांच्या मुलीचं लग्न लग्नमंडपात जाऊन बंद पाडलं.
मुलीचं वय काय होतं?
15 वर्ष मिलॉर्ड.
पाटील बुवा, 3 वर्ष थांबून जायला काय हरकत होती?
त्या दिवशी सुजाताताईंनी लग्नात मोडता घातला तेव्हा पाटील आणि त्यांच्या नातेवाईकांनी सुजाताताईंना धमक्या दिल्या.
न्यायाधीश महाराज, मी आरोपीचा वकील म्हणून एवढं सांगतो, अहो, लग्न मंडपात एवढी शोभा झाल्यानंतर पाटील आणि त्यांच्या नातेवाईकांना राग येणं अगदी स्वाभाविक आहे. आता रागाच्या भरात तोल जातोच की, आणि तसाच तोल या गाव सखी म्हणवणाऱ्या बाईचा पण गेला होताच की.
न्यायाधीश महाराज, वकील साहेबांनी अशी भाषा वापरू नये अशी मी मागणी करतोय.
ठीक आहे, पुढे काय झालं?
त्या दिवशी रात्री सुजाताताईंच्या घरावर पाटील बुवा आणि त्यांच्या 5 सहकाऱ्यांनी धाड घातली. दार ठोठावलं. आतून सुजाताताईंनी कडी उघडली नाही म्हणून त्यांनी दार तोडलं. दार तोडल्याचे आणि सामान अस्ताव्यस्त केल्याचे हे घ्या फोटो. त्यानंतर सुजाताताईंना शिवीगाळी करून तुझी इज्जत कशी राहील ते बघतो म्हणून पाटील बुवा आणि त्यांच्या 5 सहकाऱ्यांनी त्यांच्यावर बलात्कार केला. त्यांनी पोलीस स्टेशनवर FIR नोंदवला आहे. त्याची वैद्यकीय तपासणी पण झाली आहे.
न्यायाधीश महाराज, अहो न्यायाधीश महाराज, हा आरोप धादांत चुकीचा आहे. अतिशय उच्च कुळात जन्मलेल्या पाटलांकडून असं कृत्य होणं शक्यच नाही हो. हा, आता हे खरं आहे की पाटील बुवा आणि त्यांचे सहकारी तिथे गेले होते, खरंय, त्यालाही एक सबळ कारण आहे. अहो, सुजाताताईंनी पाटील बुवांच्या 15 वर्षाच्या अल्पवयीन मुलीला फूस लावून पळवून लावलं. आपल्या मुलीला त्या परत देत नाहीत म्हणून थोडी बाचाबाची झाली आणि त्यानंतर पाटील आणि त्यांचे सहकारी अगदी शांतपणे निघून आले. एकतर बलात्कार झाला याचा कुठलाही पुरावा नाही, बलात्कार झालेला कुणी बघितलेलाही नाही. लहान मुलींना फूस लावून पळण्याचं आपलं षडयंत्र पाटील बुवा बाहेर काढतील म्हणून सुजाता आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी हे कुभांड रचलंय.
न्यायाधीश महाराज, हे डॉक्टरांचे रिपोर्ट्स. सुजाताताईंवर पाटील बुवा आणि त्यांच्या सहकाऱ्यांनीच बलात्कार केलाय. अमानुषपणे तुडवलंय त्यांना. त्या तर सरकारी योजनेत समाज कल्याणाचं काम करतायत. पाटलांची मुलगी रमा हिला त्यांनी बोर्डिंगमध्ये ठेवून पुढील शिक्षणाची सोयही केली आहे.
आरोपी पाटील बुवा यांचं म्हणणं काय आहे?
न्यायाधीश महाराज, आम्ही उच्च कुळातली माणसं. हे बघा, वारकरी माळ माझ्या गळ्यात आहे. आम्ही जरा जुन्या मतांची माणसं. आमच्यामध्ये मुलीचं पाळण्यातच लग्न करायची पद्धत. पण तरी सुद्धा आम्ही रमाला 9वीपर्यंत शिकवलं. अचानक चांगलं स्थळ आलं म्हणून लगीन ठरवलं. तर या गाव सखी योजनेतला फायदा घेऊन सुजाता ताईनं वैर साधलं. आमच्या लहान भावाशी तिचे संबंध होते. तिचं त्याच्याशी लगीन झालं नाही म्हणून तिनं याचा सूड घेतला. परवा शेजारच्या पिंपळगावला असंच लगीन झालं की तेव्हा नाही हिला कायदा आठवला.
न्यायाधीश महाराज, हे सारं खोटं आहे. माझं लग्न सिद्धार्थ सोनावणेशी झालंय. त्यांच्या घरी मी सून म्हणून येईपर्यंत मला हे गाव माहीत नव्हतं.
न्यायाधीश महाराज, रमाने मला स्वतः एक चिठ्ठी पाठवली होती. ही ती चिठ्ठी. त्यात तिने लिहिलंय, मला खूप शिकायचंय, खेळायचंय, माझी खूप स्वप्न आहेत, जमलं तर पायलट व्हायचंय. पण गावात वाढणाऱ्या पाटलाच्या पोरीला कसं शक्य आहे हे स्वप्न पूर्ण करणं? मला फक्त लग्नाच्या बेडीत अडकवतायत हे लोक. माझ्यावर इतकं प्रेम करणाऱ्या माझ्या आई वडिलांना मी छातीवरची धोंड का बरं वाटते? मला लग्न नाही करायचं. मला वाचवा सुजाताताई. तुमची रमा. न्यायाधीश महाराज, हे पत्र आल्यावर लगेच मी पोलिसांची मदत घेऊन तिथं पोचले. रमाची मी सुखरूप रवानगी केली. पण त्या रात्री पाटील बुवा आणि त्यांचे 5 साथी माझ्या घरात घुसले. त्यांनी माझ्यावर बलात्कार केला.
सुजाताबाई, बलात्कार केला म्हणजे नक्की काय केलं हो?
असे प्रश्न विचारणं हा त्या व्यक्तीचा अपमान आहे न्यायाधीश महाराज.
असे प्रश्न विचारू नका, सरळ पुढे चला.
<laughs> सुजाताबाई, त्यांनी बलात्कार केला त्यावेळेला तिथे दिवे होते का?
त्यांनी दार तोडलं. ते आत घुसले तेव्हा दिवे होते. मी त्या सर्वांना ओळखते. नंतर त्यांनी मेन स्विच बंद केला.
म्हणजे अंधारात तुमच्यावर बलात्कार करणारे तेच होते असं कसं म्हणता येईल? खरं तर पाटील बुवांनी सांगितलं की तिथे ते पोचले तेव्हा दार तोडल्यावर सुद्धा रमा मिळाली नाही, म्हणून ते सारे शांतपणे परत आले. आता शक्य आहे की या परिस्थितीचा फायदा घेऊन दुसऱ्याच कुणीतरी तुमच्यावर बलात्कार केला असावा.
पण न्यायाधीश महाराज, मी माझी वैद्यकीय तपासणी केली आहे. त्याचे रिपोर्ट्स आणि ह्या पाटील बुवा आणि त्यांच्या सहकार्यांचे रिपोर्ट्स बघा. जे स्वतःच्याच मुलीला विकतात, तिला ओझं समजतात, तिच्या गळ्यात दावं बांधतात, त्यांची नजर इतर स्त्रियांबद्दल काय उच्चकुलीन असणार आहे?
मी दोन्ही पक्षांच्या बाजू ऐकल्या. सुजाताने बालविवाह बंदीचा कायदा पालन करण्यासाठी जे पाऊल उचललं ते योग्यच होतं. तथापि तिने लग्न समारंभात जाऊन वरपक्ष आणि वधूपक्षातील लोकांची प्रतिष्ठा धुळीला मिळवली. कुठलेही पाऊल उचलताना इतरांशी सामोपचाराने वागणे हा समाज कार्यकर्त्यांचा गुण असायलाच हवा. बालविवाह प्रतिबंध कायदा मोडल्याबद्दल हे न्यायालय पाटील बुवांना 500 रुपये दंड आणि 15 दिवसांची साध्या कैदेची शिक्षा सुनावत आहे. सुजाताने आरोपीवर केलेले बलात्काराचे आरोप सिद्ध होऊ शकलेले नाहीत, म्हणून पुराव्याअभावी आणि संशयाचा फायदा देऊन आरोपीला बलात्काराच्या आरोपातून मुक्त करण्यात येत आहे. विशेषतः पाटील बुवांसारखी उच्चकुलीन मंडळी असले हीनकृत्य करणार नाहीत अशी या न्यायालयाची खात्री आहे.
सुजाता, तुला माहितीये, तू कोर्टात जिंकली नसशील, पण संपूर्ण देशातून स्त्री संघटना, पुरोगामी संघटना आणि विचारवंतांनी तुला पाठिंबा दिलाय. तुला निर्भय महिला पुरस्कार दिलाय स्त्री चळवळीनं. आम्ही गावच्या बायकांनीही ग्रामपंचायतीत तुला सरपंच म्हणून निवडायचं ठरवलंय.
मी खचले नाही सुनंदा. आपण समविचारी लोक एकत्र आलो तर नक्कीच बदलू ही व्यवस्था. पण रमा नीट आहे ना? तिला नाही ना पळवली त्यांनी?
ते तिथून पळवूच शकत नाहीत तिला. रमाचं तुझ्या नावानं पत्र आलंय.
काय लिहिलंय बघू?
प्रिय
सुजाता मावशी.
छे,
छे, तू तर माझी सखी. माझ्या भल्या मोठ्या वाड्याला भक्कम भिंती होत्या. वरती माळावर चढले तर खिडक्या आभाळात उघडत, पण आभाळ माझ्या वाट्याला आलंच नाही कधी. शाळेत जायचे तेव्हा आसुसून
शाळेत जायचे तेव्हा आसुसून बघायचे दूरवर पसरलेली निळाई, पण आभाळापर्यंत पोचत नव्हते हात. तुम्ही मला इथे बोर्डिंगमध्ये ठेवलं. बऱ्याच आहेत गरीब मुली, पण काहीतरी घडायचंय त्यांना. मला माझा आभाळ शोधायला तुम्ही बाहेर धाडलं. माझी सखीच झालात तुम्ही. आता रोज मुठीत आभाळ घेऊन निसते.
खरंय, आभाळ आपल्या मुठीत मावू शकतं रमा, पण आभाळाला मुठीत घेणारं कोवळं वय सरतं, बाई पण उरतं. तेव्हा एकच असते नजर. बाईची बुद्धिमत्ता, स्वातंत्र्य, ज्ञान, निर्णयक्षमता सारं नाकारून फक्त मादी म्हणून बघणारी नजर. पण ह्या नजरेशी सामना करायला मी तुझ्यासोबत असेन रमा. आपण सूर्याची किरणही खुडून आणू. चलशील ना? तुझी सखी.